पुण्यामध्ये वडापाव विकणारा तरुण हा वाहून गेला आहे. पोहण्यासाठी गेलेला तरुण हा वाहून गेलाय. Pune पोलीस एनडीआरएफच्या पथकाकडून शोध सुरू आहे. पुण्यामध्ये वडापाव विकणारा तरुण हा वाहून गेलेला आहे. पोहण्यासाठी गेलेला तरुण वाहून गेल्याची माहिती सध्या समोर येते. या ठिकाणी Pune पोलीस एनडीआरएफच्या पथकाकडून त्याचा शोध सुरू आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. रोहन, अतिउत्साही मुलं असतात, तरुण असतात आणि अशा वेळेस आपण पाहतो की पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती, भयावह परिस्थिती निर्माण झाली होती आणि अशात सुद्धा या तरुणाने अति अतिउत्साहीपणा दाखवलेला आहे. पोहण्यासाठी गेला मात्र हा तरुण वाहून गेला, काय याची माहिती मिळालेली आहे की नाही?
काल सायंकाळपासून तो गायब आहे, कारण का ज्यावेळेस ही सगळी घटना घडली ती साडेपाच सहाच्या सुमारास असल्याची माहिती सध्या मिळते. पुण्यातील माती गणपती जवळ असणाऱ्या एका ठिकाणी तो वडापावाची विक्री करायचा आणि तो पाण्याच्या बाजूला जो आहे तो पोहायला अतिउत्साहीपणा करायला गेला आणि तो पाण्याच्या प्रवाहामध्ये जो आहे तो वाहून गेल्याची माहिती मिळते. एनडीआरएफचे जवान त्याला शोधण्याचा बराच काळ प्रयत्न करत होते आणि आज सकाळपासून देखील शोध मोहीम जी आहे ती राबवली होती, परंतु तो सापडला नसल्याची देखील बातमी जी आहे, माहिती जी आहे ती सकाळपर्यंत मिळत होती. अद्याप त्याच्याबाबतचा कुठलाही जाहीर खुलासा जो आहे तो करण्यात आलेला नाहीये, परंतु हा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काल रात्रीपासून जो आहे तो व्हायरल होतोय आणि पोलिसांकडून देखील अशा प्रकार न करण्याचे आवाहन जे आहे ते केलं जात आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हा तरुण जो आहे तो केवळ पोहण्यासाठी म्हणून या बाजूच्या पाण्यामध्ये गेला आणि प्रवाहामधून वाहून गेला. त्यामुळे समजतंय की हा प्रवाहामध्ये किती वेगाने हे सगळं पाणी जे आहे ते वाहत आहे आणि त्यामुळे अतिउत्साहीपणा जो आहे तो पुणेकरांनी टाळावा अशा प्रकारची आदेश, अशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत त्या विविध यंत्रणेकडून दिल्या जात आहेत.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.